एक वाजता येणार होते ते. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या सुरुवात करूया. सकाळी सकाळी खूप छान छान फुले आज आली होती. गुलाबाचं तर खूपच सुंदर, जास्वंदाची आज उमलली होती. तोडायच्या आतच मी व्हिडिओ काढला. तर आता ॲक्च्युली वाजलेले आहेत सहा. आज मीटिंग होती अकरा ते साडेपाच आणि मिस्टर पण मला न्यायला आले होते. आता लाईट गेल्या त्यामुळे थोडंसं अंधार वाटत असेल. तर कधीपासून गेल्या काय माहीत नाही. मुली दुपारी इंस्टाग्राम थीम साईजमध्ये पोस्ट म्हणजे Business Card बनवणार शिकवणार होते, ते आज ट्युटोरियल घेऊया म्हटलं. तर असा एक ब्लँक कॅनव्हास घ्यायचा आहे आणि ॲड ए टेक्स्ट बॉक्स म्हणून टेक्स्ट बॉक्स आपण ॲड करून घेतला की Business Card असं मी सर्च केलं होतं तेव्हा असा कॅनव्हास मिळाला. त्यानंतर इथे वरती नाव लिहायचं आहे आणि एलिमेंट्समध्ये जाऊन फ्रेम सर्च केल्यानंतर गोल रंगाचे घे गोल आकाराचे आहे, कारण इंस्टाग्राममध्ये गोल आकारामध्येच आपले फोटो असतात, त्यासाठी कोणताही एक फोटो मी ॲड करून दाखवते. तुम्ही तुमच्या जो काय बिझनेस आहे त्यानुसार घ्यायचा आहे आणि त्याच बॉक्सला टेक्स्टच्या कॉपी पेस्ट करून घ्यायचं आहे आणि तिथल्या तिथेच आपण आपले नाव वगैरे सर्व काही चेंज करू शकतो. बघा सुरुवातीला फॉलोअर्स फॉलोईंग असतं, पोस्ट वगैरे तेच इथं लिहायचं आहे. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लिहू शकता आणि त्याला ग्रुपिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेप्समध्ये जायचं आहे एलिमेंट्समधून आणि मी चौकोनी शेप घेतलेला आहे, त्याचा कलरसुद्धा चेंज करता येतो आणि त्यावर क्लिक केल्यानंतर खाली ऑप्शन ओपन होतात, त्यातले प्रयत्न करून बघायचे आहे कोणकोणते ऑप्शन ओपन होतात आणि ते एकदा अप्लाय करून बघायचे आहेत, म्हणजे आपल्या आपल्याला समजतं कुठला एलिमेंट कुठं घेतला पाहिजे आणि अलाइनमेंट चेक करून घ्यायच्या. आता टेक्स्टचा कलर मी चेंज करून घेत आहे. तर अशा पद्धतीचा आपण एक कार्ड बनवणार आहे. इथे आपलं नाव येणार, तर टेक्स्ट बॉक्स ॲड करू शकता किंवा कॉपी पेस्ट करू शकता टेक्स्ट टूललाच घेऊन. तर इथे पत्ता, कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे येणार आहेत खाली. तर मी तेच आता खाली पेस्ट करत आहे, फक्त तुम्हाला सांगण्यासाठी एक नाव घेऊ शकतोय.
तर परत एलिमेंट्समध्ये सर्च केल्यानंतर मी हार्ट असं सर्च केलं आहे. मला हार्ट काय मिळालंच नाही, वेगळंच कोणतं तरी मिळालं म्हणून मी तात्पुरतं हेच घेतलं. तुम्हाला हार्ट शेपमध्ये मिळून जाईल. आणि ह्या फ्रेम्स मी ॲड करून घेतलेल्या आहेत. तर तुमच्या बिझनेसचे फोटो त्यामध्ये ॲड करायचे आहेत आणि ग्रुपिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे अलाइनमेंट चेक करून व्यवस्थित मधोमध आणायचे आहेत. ते तिन्हीच्या तिन्ही फोटो ग्रुप करायचे आहे. बघा, त्यावर क्लिक करायचा, थ्री डॉटवर जाऊन खाली ग्रुपिंगचा ऑप्शन येतोच आणि त्यालाच मी कॉपी पेस्ट केलं तुम्हाला फक्त सांगण्यासाठी. आणि हायलाईट्स असतात बघा, ते मी इथे दाखवत आहे, तेच कॉपी पेस्ट घेऊन ते तुम्ही फक्त तुमच्या बिझनेसचे फोटो किंवा काय तुम्हाला आवडते त्यानुसार तुमचे फोटो घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीनं व्हाईटमध्ये मी करून दाखवायले. तुम्ही ते फक्त बॅकग्राऊंड चेंज करायचा, म्हणजे कलर फक्त चेंज करायचा असतो. तर अशा पद्धतीने इंस्टाग्रामचं एक Business Card तयार झालेलं आहे.
एक वाजता येणार होते, त्यांच्यासाठी जेवण बनवून गेले होते. नाश्त्याला पोहेसुद्धा केले होते. मिस्टरांनी नाश्ता पण आज आणला होता, इडली आणि उडीद वडा, ते पण खाल्ला. आणि अकरा ते पाच असल्यामुळे vlog असं दिवसभराचं काही शूट झालेलं नाही. सकाळी जेवणाचं मी गडबडीनं केल्यामुळं काही शूटिंग काही म्हणजे व्हिडिओज घेतला नाही, त्याचा रेकॉर्डिंगच काही झालेलं नाही. आणि तिथलं तर काही दाखवू शकत नाही, कारण वेगवेगळे माहिती तिथं सांगत असतात. पण दिवस असा छान असा प्रोडक्टिव्ह गेलेला आहे. कसं घरातलीच कामं करून आपण एक एका कम्फर्ट झोनमध्ये राहतोय, त्यामुळं थोडंसं प्रोडक्टिव्ह लाईफ जगायला मला पण फार आवडतं. त्यामुळे जितकं नॉलेज घेता येईल बाहेर पण घर घराच्या जर चान्स मिळाला तर मी सोडत नाही. घरातून पण शिक ऑनलाईन शिकतच असते. असं जर मिळाले तर काय सोडायचंच काय नाही म्हटलं. मग गोल्डन ऑपॉर्च्युनिटी होती त्याची. आता बघूया आता कसं कसं होते, जसं जसं होईल तसं तसं मी शेअर करत राहीनच, काय होतंय काय नाही ह्या प्रोसेसमध्ये. नवीनच जर्नी आहे, नवीनच बिझनेस आहे. म्हणजे तसा बिझनेस मॉडेल वेगळा आहे. बिझनेस मी आत्तापर्यंत केला आहे त्या तोच आहे, पण थोडंसं मॉडेल चेंज आहे. त्या मॉडेलनुसार काम करायचं आहे आणि काय त्याचे रिझल्ट येतात ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, आत्ताचा vlog, आजचा vlog आता इथूनच स्टार्ट होईल.
संध्याकाळच्या जेवणात आता काय बनवायचं म्हणून मिस्टरांनी पालकची भाजी आणली होती, तीच पहिल्यांदा निवडून घेतली. आणि पालकची भाजी आत्ता फोडणीला मारलेली आहे नुसतं लसणावरती. आणि डाळीची आमटी झाल्या, भात झाले, आता चपाती करत होते. तर आज मीटिंगमध्ये सरांनी एक गोष्ट सांगितली, ती अगदीच मनाला माझ्या लागली पण आणि भावलीसुद्धा, ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर सगळ्या लेडीज बघा दुपारच्या म्हणजे गृहिणी असतात, त्या कामं झाली की दुपारतात, नाहीतर Kitty Party किंवा स्क्रोलिंग करणे, व्हिडिओज बघणे किंवा टी व्ही बघतात. आणि किट्टी पार्टीमुळे सर नवऱ्याला मदत आर्थिक करतात, काय आर्थिक नवऱ्याचं नुकसान करतात ही एक गोष्ट मनालाच लागली. आणि ब बरोबर आहे, आर्थिक नुकसानच म्हणलं तर काय हरकत नाही. तर लेडीजने पण दुपारच्या वेळेत आपल्याला काही ना काही घर घरात बसून करता येईल हे बघणं महत्त्वाचं आहे. को कशात कुठली ऑपॉर्च्युनिटी कुणाला मिळेल काही सांगता येत नाही. तर थोडाफार आर्थिक हातभारसुद्धा गृहिणीने ती मनात आणली तर लावू शकतेच. एक तास का होईना पॉझिटिव्ह आणि प्रोडक्टिव्ह जर राहिल्या तर नक्कीच त्या घराची सुद्धा सुधारणा होईल आणि त्यांची काही छोटी मोठी स्वप्न असतात ते सुद्धा पूर्ण होण्यास काहीच हरकत नाही आणि होतीलच, ह्यामुळे ते सर सांगत होते. आणि बरोबर आहे, होणारच एक ना एक दिवस नक्की. गृहिणीनं जर के मनात आणलं तर सगळंच पूर्ण होण्याची चान्सेस तर जास्त आहेत. तर चला मग आजचा vlog कसा वाटला आणि ह्यातला कोणता भाग तुम्हाला आवडला ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much.